मुंबई नाका आणि द्वारका सर्कलवर होणारी वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी तातडीनं सिग्नल यंत्रणा कार्यान्वित करावी, तसेच परिसरातील वाहतूक सुरळीत करण्यासाठी पोलीस, महानगरपालिका आणि भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं संयुक्तपणे कार्यवाही करावी, अशा सूचना राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी दिल्या आहेत. मंत्री छगन भुजबळ यांनी नाशिक शहरातील मुंबई नाका आणि द्वारका सर्कल परिसरास भेट देऊन पाहणी केली. त्यावेळी ते उपस्थित अधिकाऱ्यांशी बोलत होते. यावेळी म्हाडाचे सभापती तथा शहराध्यक्ष रंजन ठाकरे, पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, महानगरपालिकेचे शहर अभियंता संजय अग्रवाल, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणचे कार्यकारी अभियंता दिलीप पाटील, युवक शहराध्यक्ष अंबादास खैरे यांच्यासह पदाधिकारी आणि अधिकारी उपस्थित होते. यावेळी मंत्री छगन भुजबळ म्हणाले की मुंबई येथील हाजी अली परिसरात वाहतूक नियंत्रणासाठी कार्यान्वित सिग्नल यंत्रणेच्या धर्तीवर या परिसरात यंत्रणा कार्यान्वित करावी. या सिग्नलवरील वाहतूक सरळ दिशेनं राहील याची दक्षता घ्यावी. वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहनांविरुद्ध कारवाई करताना त्या मार्गावरील वाहतूक विस्कळीत होणार नाही याची दक्षता घ्यावी. सिग्नल परिसरासह रस्ते स्वच्छ राहतील याचीही काळजी घ्यावी. रस्त्यावर वाहने थांबविणाऱ्यांविरुद्ध कारवाई करावी, अशीही सूचना मंत्री छगन भुजबळ यांनी दिल्या आहेत. त्याचबरोबर मुंबई नाका आणि द्वारका परिसरात मोठ्या प्रमाणात फेरीवाला विक्रेत्यांनी अतिक्रमण केलं असून त्यांचे संसार देखील तेथेच थाटले आहेत. गेल्या वर्षभरापासून ते हटविण्याबाबत नाशिक मनपा पोलीस प्रशासनाला सूचना देण्यात आल्या आहेत. मात्र वारंवार सांगून देखील छोटी छोटी कामं अधिकाऱ्यांकडून होत नसल्याचे खडेबोल अधिकाऱ्यांना सुनावलेत. तसेच मुंबई नाका आणि द्वारका परिसरातील रस्त्याच्या कडेला असलेल्या विक्रेत्यांना तातडीनं हटविण्यात यावे. या परिसरातील व्यावसायिक आणि कुटुंबियांचे स्थलांतर करण्यात यावे. फेरीवाल्यांमुळे या परिसरात प्रचंड अस्वच्छता पसरली आहे. या परिसराची नियमित स्वच्छता करण्यात येऊन परिसर स्वच्छ ठेवावा, अशा सूचना संबंधित अधिकाऱ्यांना केल्या आहेत.
तो पण राहू दे, तो प्रश्न आहे, पण तो आता वेगळा पण बसून त्या भुयारी मार्गाचा काय उपयोग होणार आहे का? काही लोक म्हणतात मोटरसायकल त्याच्यातून पाठवा. आता मोटरसायकल त्याच्यातून पाठवली आणि ती अशी वरती येताना ती साहजिकच त्याला ऍक्सिलेटर देणार, वरती चढ, आणि ती वरती चढली आणि तिकडून ट्रक आला तर झालं कल्याण. हा, पण त्याच्यामुळे जे आहे काय करायचं हे पोलीस आणि म्युनिसिपालिटी आणि ठरवायला पाहिजे. हे ठेवायचं की नाही ठेवायचं, का पाडून सरळ रस्ता करून रस्ता मोठा करून मोकळं व्हायचं. किंवा मग त्याच्यात काय उपयोग करायचा तो उपयोग करायचा, काहीतरी करायला पाहिजे, नाही तर काही उपयोग होत नाही. जर पोलीस आणि म्युनिसिपालिटी कारवाई करत नसेल तर तुम्ही सगळ्यांनी तयार व्हा, मी रस्त्यावर बसायला तयार आहे. शेवटी काही नाही तर आपला रस्ता तो आपला आहे ना, लोकशाही बसू ना आपण.
तुम्ही येत असताना त्यापूर्वी त्यांनी तिथून हाकलले.
अहो, मी तर 100 वेळा सांगितलं की महानगरपालिकेमध्ये आमचं कामच नाही आहे. पोलिसांना सांगितलं, पोलिसांची पोलीस चौकी बाजूलाच आम्ही करून दिलेली आहे. तो हिमांशू राय होता तेव्हा ट्रॅफिकचे पोलीस आहे ना तिथे चौकी, मी त्यांना सांगितलं अरे 2 पोलीस तिकडे जरा येऊन जाऊन चक्कर मारत जा, पण आला का हा हटाव, संपला विषय.
ते सुद्धा होत नाही. Everybody is very busy. कामाचा लोड वाढलेला आहे खूप.
प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.